आखिरी सबसे फेमस शाहरुख खान की वाइफ गौरी खान का रेस्टोरेंट, जो अंदर से काफी आलीशान था, पनीर भी काफी फैंसी लग रहा था। और कुछ ही पल में मेरे होश उड़ने वाले थे, क्योंकि पनीर को यहाँ भी पूरी तरह से धोने के बाद ड्रॉप डालते ही शाहरुख खान के रेस्टोरेंट में पनीर नकली था। और ये देख के तो मेरे होश उड़ गए।
व्हिडिओ आहे गौरी खान हिच्या प्रसिद्ध हॉटेल टोरीमधला. किंग खानच्या हॉटेलमध्ये फेक पनीर, एका बातमीने सर्वांनाच धक्का बसला. पण अलीकडच्या काळात फेक पनीरच्या घटना बऱ्याच वाढल्यात. अशातच या घटना रोखण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी एक मोठा निर्णय घेतलाय. फेक पनीर किंवा चीज विकल्यास आता व्यावसायिकांचं लायसन्स रद्द करण्यात येणार आहे, असा निर्णय त्यांनी घेतलाय. दिल्लीत करण्यात आलेल्या एका सर्वेत सातशे दोन पनीरच्या सॅम्पल्सची तपासणी करण्यात आली, ज्यात त्र्याऐंशी टक्के पनीर फेक निघाले आणि त्यातही त्रेसष्ट टक्के पनीर हे धोकादायक म्हणून घोषित करण्यात आले. फेक पनीरच्या या वाढत्या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.